विरोधक सतत ईव्हीएम मशीनवरती टीका करत असतात, परंतु आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील आज ईव्हीएमवर टीका केली आहे. आपणच अजून ईव्हीएम घेऊन का बसलो असा सवाल त्यांनी केला. बटन दाबल्यावरती फक्त आवाज येतो, पण मतदान झालं की नाही हे कळत नाही असं राज ठाकरे म्हणाले आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना प्रत्युत्तर पण दिलं.
आणि जगभर जर समजा तुमचं मतदान हे जर समजा शिक्क्यावरती जर समजा असेल, जगभर जगातल्या सगळ्या पुढारलेल्या देशांमध्ये जर समजा तशा प्रकारचं मतदान असेल तर आपणच का वोटिंग मशीन घेऊन बसलोय? बरं, मी बटन दाबल्यावरती मला कळतच नाही ते मतदान झालंय माझं नाही झालंय, फक्त खूप असा एक आवाज आला, याच्या पलीकडे मला कळतच नाही की बरं मी ज्याला मतदान केलं त्याला मिळालं का? मध्यंतरी काहीतरी काढलं होतं की ते मतदान झाल्यावर तुम्हाला काहीतरी स्लिप येणार, तेही सगळ्या ठिकाणी नाहीये. आणि या गोष्टी मी आधी बोलत आलो अनेकांना, त्यावेळेला अनेक जण कांगारूच्या पोटात होते.
राज ठाकरेंनी ईव्हीएम वरती पुन्हा शंका उपस्थित केली.
कोणी कशावर केली?
राज ठाकरे ईव्हीएम म्हणे आवाज येतो, कळत नाही मतदान कुणाला जातं ते.
मागे त्यांना पटलं होतं ना ईव्हीएम, आता नाही पटत आहे, पुन्हा पुन्हा पटेल, काळजी करू नका. चला.
तमाम महाराष्ट्रभरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुम्हाला देखील तुमच्या काही समस्या, तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचू शकता आणि थेट तुमचे प्रश्न एन फॉर न्यूजच्या माध्यमातून जनतेपर्यंत सांगू शकता. तर संपर्कासाठी मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.